काँग्रेस नेत्या Varsha Gaikwad यांनी भाजपवर गंभीर आरोप केला आहे. त्यांनी म्हटलं की भाजपकडून जाणून बुजून जातीय आणि धार्मिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. देशात सध्याच्या राजकारणात जनतेचं लक्ष खऱ्या मुद्द्यांवरून विचलित करण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचं त्या म्हणाल्या. Varsha Gaikwad यांनी सांगितलं की जनतेला एकत्र ठेवणं आणि समाजात ऐक्य निर्माण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे.
दिवाळीच्या सणाचा फराळ वाटताना सुद्धा त्या ठिकाणी आहे तो जातीय आणि सामाजिक आणि त्या ठिकाणी धार्मिक द्वेष करण्याचं जे आहे ते काम सातत्याने सुरू आहे. महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी झालं बोलायचंय, बस झालं आता आपल्या सगळ्यांचं हे सातत्याने धार्मिक, भाषिक आणि त्या ठिकाणी सामाजिक वाद निर्माण करायचे आणि समाजामध्ये द्वेषाचं तेढ निर्माण करायचं हे बंद झालं पाहिजे. मुंबईकरांच्या मूळ मुद्द्यावर आपण या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे. आज मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, जागतिक लेवलचं शहर. आज तुम्ही मुंबईला बकाल करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय.